आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलेलो आहोत आणि हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं नाही आहे, तर पुढच्या पिढीसाठी आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंतची जी शिबिरं पाहिली त्यापेक्षा आजचं शिबिर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, ते तुम्हाला दिवसभरामध्ये लक्षामध्ये येईल. आणि आज फक्त भाषणं करून आपल्याला दिवसभराचा वेळ घालवायचा नाही आहे, तर आज आपण जे आता ग्रुप केले जातील त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे चर्चा, काही तुमच्या मनामध्ये देखील धाडसी कल्पना असू शकतात. नवीन जनरेशन आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझे बंधू आहेत, आमचे वडीलधारी आहेत आणि त्याच्यामुळं काहींच्याकडं अनुभवाचे बोल असतील, काहींच्याकडं एक नवीन व्हिजन त्यांच्या डोळ्यासमोर असेल आणि म्हणून काही धाडसी कल्पना, काही ठोस निर्णय हे आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या इथली चांद्यापासून बांद्यापर्यंत भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. विदर्भातले काही प्रश्न वेगळे आहेत, मराठवाड्यातले वेगळे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले वेगळे आहेत, कोकण वेगळा आहे, आपला मुंबई, ठाणे, पालघर तो परिसर वेगळा आहे. असे सगळ्या वेगवेगळा आपला जो भाग आहे त्याच्यामधले देखील काही ठोस निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत.